जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाला आता पूर्णवेळ अधिकारी मिळाला असून संजय धनशेट्टी हे सोमवारी जॉईन झाले आहेत. पदभार घेतल्यानंतर त्यांनी सीईओ मनीषा आव्हाळे यांची भेट घेतली. सोमवारी उपअभियंता सुनील कटकधोंड यांच्याकडून कार्यकारी अभियंता धनशेट्टी यांनी पदभार घेतला. पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, ग्रामीण पाणीपुरवठा विभागातील जलजीवन मिशन या योजनेचे मोठे काम आहे. त्याची सर्व कामे वेळेवर पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न राहील. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील ही योजना असल्याने प्रत्येकाच्या घरी पाणी पोहोचले पाहिजे याला प्राधान्य देणार आहे. जिल्हा परिषदेत धनशेट्टी यांच्याकडे 21 जुलै 2007 ते 31 ऑगस्ट 2007 आणि 17 जून 2012 ते 23 जून 2013 यावेळेस प्रभारी चार्ज राहिला आहे. जिल्हा परिषदेत काम करण्याचा दांडगा अनुभव त्यांच्याकडे आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.